नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पीक विम्याविषयी मोठी बातमी समोर आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा हा भरलेला असेल तरी त्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा मोठा फायदा होणार आहे. आणि जवळपास आता 10 बँकांमध्ये आणि 13 जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेला आहे. म्हणजेच या 10 बँका आणि या 13 जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजेच सर्व शेतकरी खुश झालेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांनी बँकांमध्ये पैसे काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. आणि या 13 जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकरी अगदी आनंदातच आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे जर येत नसतील तर त्यांनी एक अर्ज करून द्यायचा आहे. तो कोणता अर्ज मी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक बघा. सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहेत. जर तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पीक विम्याचे 100% पैसे मिळवा. आणि जर आता जवळपास 75% शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे सुरू झालेले आहेत, मिळण्यास सुरू झालेले आहेत. हा सरकारने शेतकऱ्यांसाठी एक फायदा म्हणजेच शेतकऱ्यांना पीक विमा भरून त्यांना काही पैसे मिळत आहेत. काही शेतकऱ्यांनी भरले नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पीक विमा भरा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या शेतकऱ्यांनी अत्यंत आनंदात आहेत. आणि या 10 बँकांमध्ये आणि या 13 जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे सोडण्यात आलेले आहेत. आणि दररोज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10 बँका आणि 10-12 बँका आणि 10-12 सरकारने देण्यास सुरुवात केलेली आहे. या 10-12 बँका आणि या 10-12 जिल्ह्यांमध्ये सरकारने पैसे वाटण्याचे काम लवकरात लवकर सुरू केलेले आहे. आणि सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा सर्व शेतकऱ्यांना मिळतच आहे. सरकारने आता दररोज काही जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू केलेले आहेत. आणि काही सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे नक्की मिळणार आहेत. त्यासाठी तुम्ही आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला पीक विम्याचे पैसे आले की नाही हे लगेचच कळणार आहे. तुम्हाला मोबाईल नंबरवरती तुमचा मेसेज येऊ लागणार आहे. म्हणजेच तुमच्या मोबाईलवर खात्यामध्ये जर पैसे आले की तुम्हाला लगेचच मेसेज येणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना आपला मोबाईल नंबर बँक खात्याशी लवकरात लवकर लिंक करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला घरबसल्या पैसे पीक विम्याचे आले की नाही हे लगेचच कळणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर हे काम करून घ्यायचं आहे. आणि या 10 जिल्ह्यांमध्ये आणि या 13 बँकांमध्ये म्हणजेच या 10 बँकांमध्ये आणि या 13 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे सुरू झालेले आहेत.
आणि रात्री 12 वाजेपर्यंत म्हणजेच आज रात्री 12 वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे ते शेतकरी अत्यंत आनंदात आहेत. आणि तुम्हाला जर अजून पण पीक विम्याचे पैसे आले नसतील तर महत्त्वाचा तुम्हाला बँकेत जाऊन ही 2 ते 3 कामे करावे लागणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी ही 2 ते 3 कामे व्यवस्थित केलेली आहेत फक्त त्यांच्याच खात्यावरती हे पैसे सोडले जाणार आहेत. तुम्ही जर तुमच्या बँकेमध्ये ही काम केले नसतील तर तुम्ही आता लवकरात लवकर करू शकता. करणार नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी हे 2 ते 3 कामे केलेले आहे त्या शेतकऱ्यांना अगदी लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आणि सर्व शेतकरी पीक विम्याचे पैसे काही शेतकऱ्यांना 10,000, काही शेतकऱ्यांना 20,000, काही शेतकऱ्यांना 30,000 असे मिळालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आपले पीक विमामध्ये कशा पद्धतीने पीक लावलेले आहे त्या पद्धतीने सर्व शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना अजून पीक विम्याचे पैसे आलेले नाहीत त्या शेतकऱ्यांनी बँकेमध्ये जाऊन हे 2 ते 3 कामे लवकरात लवकर करून घ्यायचे आहेत, तरच तुम्हाला पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत, अन्यथा मिळणार नाहीत. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत काळजीपूर्वक बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. राज्याचे कृषी मंत्री यांनी राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे सोडण्याचे काम घोषित केलेले आहे. आणि आता दररोज 12 13 12 13 म्हणजे दिवसाला 12 ते 13 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे पैसे सोडण्याचे काम चालू केलेलं आहे. 12 जिल्ह्यांमध्ये कालच 12 जिल्ह्यांमध्ये सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळालेले आहेत आणि आज 13 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आणि आता शेतकऱ्यांना मेसेज येऊ लागलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे आलेलेच आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2 ते 3 कामे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. व्हिडिओमध्ये या 10 बँकांचे नावे सांगणार आहे. चला तर बघूया कोणत्या आहेत 10 बँका. बँकांचे नावे अत्यंत काळजीने ऐका. पहिल्या बँकेचे नाव आहे ICICI bank, दुसऱ्या बँकेचे नाव आहे HDFC bank, तिसऱ्या बँकेचे नाव आहे कोटक महिंद्रा बँक, चौथ्या बँकेचे नाव आहे ॲक्सिस बँक, पाचव्या बँकेचे नाव आहे जिल्हा मध्यवर्ती बँक, सहाव्या बँकेचे नाव आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, सातव्या बँकेचे नाव आहे बँक ऑफ इंडिया, आठव्या बँकेचे नाव आहे महाराष्ट्र बँक, नवव्या बँकेचे नाव आहे बँक ऑफ इंडिया बँक आणि दहाव्या बँकेचे नाव आहे पोस्ट ऑफिस बँक. अशा ह्या 10 जिल्ह्या या 10 बँकांमध्ये पीक विम्याचे पैसे जवळपास सर्व शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. आणि आता 13 जिल्ह्यांच्या खात्यामध्ये सकाळपासून पीक विम्याचे मेसेज येऊ लागलेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी आनंदच घ्यायचा आहे. आणि 13 जिल्हा कोणते आहेत त्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला पीक विम्याचे पैसे जर आले नसतील तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ती 2 ते 3 कामे मी व्हिडिओच्या शेवटी लगेचच सांगणार आहे. आणि आता आपण सांगणार आहे, परंतु तुमच्या बँकेमध्ये जर तुमच्या सरकारने आता बँकेमध्ये पैसे सोडलेले आहे, काही कारणामुळे तुमच्या बँकेला प्रॉब्लेम असल्यामुळे ते तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकत नाहीत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही 13 जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. तुम्ही अत्यंत काळजीपूर्वक बघा. शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विम्याचे पैसे सर्व शेतकऱ्यांना खात्यामध्ये जमा होऊ लागलेले आहेत. तुमच्या 13 जिल्ह्यांमध्ये म्हणजेच नक्की त्या 13 जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्यामध्ये तुम्ही असाल त्या जिल्ह्यांमध्ये तुमचं या व्हिडिओमध्ये त्या जिल्ह्याचे नाव येते की हे नक्की पहा. आणि चला तर बघूया कोणत्याही 13 जिल्ह्याचे नावे सांगणार आहे. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर, यवतमाळ, नांदेड, जळगाव, जालना, सोलापूर, कोल्हापूर, नंदुरबार, पुणे, लातूर, नाशिक, नागपूर, सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा आज रात्री 12 वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागलेले आहेत. या बँकामध्ये 10 बँकांमध्ये सर्व शेतकऱ्यांना SMS येऊ लागलेले आहेत, नक्की येणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना नक्की पैसे मिळणार आहेत. आणि सर्व शेतकऱ्यांना मोठा आनंद झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी केळीच्या बागा आहेत, काही शेतकऱ्यांचे कांद्याचे बागा आहेत, काही शेतकऱ्यांचे कापसाची बाग आहे, अशा शेतकऱ्यांचे मधल्या टप्प्यामध्ये भरपूर नुकसान झाल्यामुळे सरकारने लवकरात लवकर पैसे मिळवायचे आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला नाही त्या शेतकऱ्यांना पुढच्या वेळेस पीक विमा नक्की भरायचा आहे आणि पीक विम्याचा नक्की लाभ घ्यायचा आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.